नमस्कार, मी वैशाली. आज घरच्या स्वयंपाकमध्ये मी बनवणार आहे ताजं काळं तिखट वापरून गावरान पद्धतीचं अंड्याचं कालवण. याला तुम्ही अंडा करी सुद्धा म्हणू शकता. तर्रीदार मस्त चवीचं अंड्याचं ताजं ताजं कालवण आणि त्यात गरमागरम ज्वारीची भाकरी चुरून काला करून खाण्याची मजा काही औरच. फक्त काही चुका टाळायच्या आणि मस्त असं हे कालवण कसं बनवायचं ते आपण पाहूया. तर सुरुवातीला त्यासाठी लागणारा मसाला कसा बनवायचा आणि मसाला बनवताना कोणती काळजी घ्यायची ते पाहू. मसाला बनवण्यासाठी एक तवा गरम करून घेतलाय, त्याच्यामध्ये घालायचं आहे 30 ग्रॅम खोबरं. अशा प्रकारे काप करूनच घ्यायचं. तर महत्त्वाची चूक कोणती टाळायची, तर शक्यतो वाटण बनवताना खोबरं हे नेहमी काप करूनच घ्यायचं, कारण किसून घेतलेलं खोबरं आहे ते जेव्हा आपण बारीक करतो ना तर त्याच्यातलं बरंचसं तेल आहे ना ते भांड्यालाच लागतं. पण अशा प्रकारे जर आपण काप केले खोबऱ्याचे तर अगदी मस्त असं तेल भाजीमध्ये उतरतं. तर काही वेळातच इथं आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता बाजूला काढूया. आता तव्यामध्ये पोहे खाण्याचा अर्धा चमचाभर फक्त तेल घालायचं. तुम्ही बघू शकता अगदी कमी तेल घातलेलं आहे. आणि आता या तेलावरती आपण 2 मध्यम आकाराचे कांदे अशा प्रकारे मी उभे चिरून घेतलेत, ते भाजून घ्यायचेत. वजनाने ते 100 ग्रॅम आहेत. तर छान याला डार्क गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजूया. साधारणतः मध्यम आचेवरती 3 ते 4 मिनिटांमध्ये हा कांदा भाजला गेलेला आहे. अगदी आपल्याला हवा होता तसा कांदा भाजून झालेला आहे. बऱ्याचदा आपण अशा प्रकारचं वाटण किंवा मसाले भाजण्यासाठी कढई वापरली तर ती कढई खराब होते, त्यामुळे अशा प्रकारचा एखादा तवा या कामासाठी घरात ठेवायचा. आता हा कांदा भाजून झालाय, पटकन याला बाजूला काढून घेऊया. या स्टेजला आता तवा खूपच गरम झालेला आहे, त्यामुळे मी गॅस बंद करते आणि याच्यामध्ये 2 टेबलस्पून तीळ घेतलेत मी पांढरे, ते आता भाजून घेते. लक्षात ठेवा मी गॅस बंद केलाय कारण तवा खूप गरम आहे आणि अगदी गरम तव्यामध्ये काही सेकंदामध्येच तीळ भाजून होतात. तुम्ही बघू शकता इथे याचा लगेचच कलर बदललेला आहे. आता हे तीळ एखाद्या वाटीमध्ये वेगळे काढून घ्यायचे. भाजून घेतलेलं सगळं साहित्य थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला घालायचं आहे खोबरं आणि खोबऱ्यासोबतच आपण इथं घालणार आहोत तीळ. तीळ आणि खोबरं सुरुवातीला बारीक करून घ्यायचं. तर सुरुवातीला फक्त एवढंच साहित्य बारीक करून का घ्यायचं ते मी तुम्हाला सांगते. तीळ आणि खोबरं सुरुवातीला आपण बारीक करून घ्यायचे आणि तुम्ही बघितलंच मी तीळसुद्धा भाजताना सुद्धा सेपरेट भाजले, कारण आपण कांदा वगैरे जेव्हा भाजले त्यातच जर तीळ टाकून भाजले ना तर तीळ वाटताना बारीक होत नाहीत आणि त्यामुळे त्याचं तेल निघून भाजीला जी चव यायला पाहिजे ती येत नाही. तर याकरता आपण वेगळे तीळ भाजायचे आणि सुरुवातीला खोबऱ्यासोबत बारीक करून घेऊया. तीळ आणि खोबरे अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे. तर एकाच वेळेस आपण याला खूप जास्त बारीक करायचं नाही, कारण याच्यामध्ये आणखी साहित्य घालून आपण पुन्हा याला मिक्सरवरती फिरवून घेणार आहोत. मिक्सरच्या त्याच भांड्यामध्ये आता भाजून घेतलेला कांदा घालायचा.
12 लसूण पाकळ्या, इंचभर आल्याचे अशा प्रकारे बारीक तुकडे करून घेतले ते घालायचे. मूठभर घेतलेली आहे फ्रेश कोथिंबीर, तर कोवळ्या काड्यांसह इथं कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडी याला मी चिरून घेतली. तर अशा प्रकारच्या कोवळ्या काड्यांची कोथिंबीर घेतली ना तर वाटणाला छान चव येते. आता अजिबात पाणी न घालता हे वाटण बारीक करून घ्यायचं आहे आणि बारीक करून घेताना लक्षात घ्यायचं की खूप जास्त बारीक करायचं नाहीये. पाणी घालून जर आपण वाटण बारीक केलं तर त्या वाटणाची चव कमी होते. तर वाटण इथं वाटून घेतले मी आणि तुम्ही बघू शकता याला थोडंसं मी जाडसर ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे जाडसर वाटण घालून आपण भाजी बनवली ना खूप छान भाजी होते. पाट्यावर वंट्यावर वाटलेलं वाटण जसं असतं तशा प्रकारे थोडंसं याला आपण जाडसर ठेवायचं आहे. ही भाजी घट्ट व्हावी याकरता आपण इथं घेतलेली आहे डाळव्यांची पावडर. तर पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे पावडर घेतलेली आहे. खूप जास्त घ्यायची नाही, नाहीतर भाजीची चव बिघडते. याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचं आणि याला थोडंसं आपण काय करूया, एकसारखं करून घेऊया अशा प्रकारे फेटून, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. अंड्याची भाजी बनवतोय त्याकरता मी इथं 9 गावरान अंडी उकडून घेतलेली आहेत. तुम्ही जर मोठी अंडी वापरणार असाल तर 7 किंवा 8 घेतले तरीसुद्धा चालेल. तर आता या उकडून घेतलेल्या अंड्यांना अशा प्रकारे मी दाखवते त्याप्रमाणे 2 काप मारून घ्यायचे, म्हणजे आपण जे वाटण बनवलेलं आहे त्या रश्श्याची चव अंड्याच्या आतपर्यंत जाईल आणि भाजी छान होईल. एका कढईमध्ये 4 टेबलस्पून तेल घालायचं आणि गरम करून घ्यायचं. या भाजीसाठी मी इथं वापरत आहे हा कांदा लसूण मसाला. याला तुम्ही काळं तिखट, काळा मसाला, वर्षभराचं साठवणीचं तिखट किंवा सोलापुरी काळं तिखट असं सुद्धा म्हणू शकता. सगळ्या साहित्याचं अचूक प्रमाण वापरून आणि साठवणीच्या अगदी मस्त अशा टिप्स देऊन मी हा मसाला बनवलेला आहे. 2 वर्ष हा मसाला अगदी व्यवस्थित टिकतो. तर याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. जर तुम्ही मसाला बनवला नसेल तर हा व्हिडिओ पहा.
तेल आता चांगलं गरम झालंय, गॅस थोड्या वेळाकरता बंद करायचा आणि त्यानंतरच कांदा लसूण मसाला या गरम तेलामध्ये घालायचा. म्हणजे काय होईल तर हा मसाला करपणार नाही.
हा मसाला आता तेलासोबत चांगला मिक्स करून घेऊया, म्हणजे भाजीला छान तर्री येईल. आणि आता तिखट मिक्स केल्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते सगळं वाटण या तेलामध्ये घालायचं आणि मिक्स करायचं. आता हा जो मसाला आहे ना तो आपण लो मिडियम गॅसवरती कमीत कमी 4 ते 5 मिनिट तेल सुटेपर्यंत याला भाजून घेणार आहोत. पण त्या दरम्यान तो करपू नये याकरता काय करायचंय तर याच्यामध्ये अर्धी वाटी गरम कडकडीत पाणी ओतायचं आहे. तर इथं तुम्ही अर्धी ते 1 वाटी पाणी ओतू शकता आणि 4 मिनिट याला लो मिडियम गॅसवरती अगदी हा मसाला छान तेल सोडत नाही तोपर्यंत परतत राहायचंय. लो मिडियम गॅसवरती 4 मिनिट याला मी भाजून घेतले आणि आता तुम्ही बघू शकता मसाल्याने मस्त असं तेल सोडलेलं आहे. अगदी चविष्ट आपली भाजी या मसाल्यामुळे होणार आहे.
आता या मसाल्याला अशा प्रकारे तेल सुटलं की याच्यामध्ये घालायची आहे हळद. हळद आपण सुरुवातीला घातली नव्हती तर आत्ता घालतोय आपण, कारण हळद जर सुरुवातीला घातली ना तर जोपर्यंत आपण हा मसाला भाजतोय तोपर्यंत कढईच्या कडेने एक लेअर तयार होतो आणि आपल्याला धुताना त्रास होतो, याकरता हळद आत्ता घालायची. हळद घातल्यानंतर आपण जे डाळवं मिक्स करून घेतलं होतं ना पाण्यामध्ये, ते घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. डाळवं मसाल्यासोबत मिक्स केल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे कडकडीत गरम पाणी. जेवढा तुम्हाला रस्सा हवा आहे ना तेवढं पाणी घालायचं, पण खूप जास्त घालू नका, नाहीतर भाजी बेचव लागेल. चांगलं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये पाणी घातल्यानंतर याला थोडीशी आता उकळी येऊ द्यायची आहे. उकळी अगदी पटकन येते, कारण आपण पाणीच याच्यामध्ये अगदी कडकडीत गरम असं घातलेलं होतं आणि त्यामुळेच या भाजीला असा छान कट सुद्धा येतो. तर बघू शकता इथं तुम्ही एका मिनिटाच्या आतच उकळी आलेली आहे. आता काय करायचं, गॅस मंद करायचा एकदम आणि आपण ज्या अंड्यांना अशा प्रकारे चिरा पाडून घेतल्यात ना ती अंडी एक एक करून आता या भाजीमध्ये घालायची आहेत. अंडी तर शिजलेलीच आहे, शिवाय आपण मसालाही खूप छान शिजवलेला आहे. भाजीला किती मस्त तर्री आली ते तुम्ही बघू शकता. तर आता मंद आचेवरती, शक्यतो मंद आचेवरतीच ही भाजी आता आपण 5 ते 7 मिनिट शिजवून घ्यायची आहे. अंडी घातल्यानंतर पुन्हा उकळी बंद झाली आणि 1-2 मिनिटाच्या आतच पुन्हा याला उकळी येईल. तर या भाजीमध्ये पाणी किती घालायचं, पाणी तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. म्हणजे पहिल्यांदाच स्वयंपाक शिकतात त्यांच्या पटकन लक्षात येत नाही की पाणी किती घालायचं. तर साधारणतः हे फुलपात्र आहे ना, त्या फुलपात्राने मी 4 फुलपात्र पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. तर जे पहिल्यांदा स्वयंपाक शिकतात त्यांना कळावं म्हणून मी सांगितलं. अंडी जेव्हा आपण या रश्श्यामध्ये घातली होती ना तेव्हा गॅस मी मंद केलता आणि अंडी त्याच्यामध्ये घालून झाल्यानंतर मध्यम गॅस केला आणि एक उकळी काढलेली आहे. आता गॅस मंद करायचा आणि 5 ते 7 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची.
भाजी शिजते त्याला आता 7 मिनिट झालेले आहेत. आपली भाजी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता याला मस्त तर्री आलेली आहे. चवीला तर एकदम छान लागते. वाटण करताना काही चुका आपण टाळायच्या, भाजी अगदी मस्त होते. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.